नमस्कार, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आजची सकाळ ही आपले जास्वंदाच्या फुलाला हाय करून झाली. चला तर मग आज आपण रेसिपी ब्लॉगमध्ये आज आपण करणार आहोत मॅगी, चीज मॅगी बनवणार आहेत. हो हो, तुम्ही नीट ऐकलं, आपण चीज मॅगी बनवणार आहे. ते कशी बनवायची ते मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. चला तर मग सुरू करूयात. मॅगी बनवणं म्हणजे कला आहे फ्रेंड्स. चला तर मग सुरू करूयात मॅगीला. एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये लसूण टाकायचा. लसूण झाल्यानंतर बारीक केलेला कांदा टाकायचा. कांदा झाल्यानंतर सोनेरी रंगापर्यंत चांगला भाजायचा. त्यानंतर टमाटर, मॅगीमध्ये टमाटर टाकते फ्रेंड्स, थोडीशी आंबट गोड चव येण्यासाठी, आणि वाटाणे, कारण मॅगीला थोडंसं हेल्दी वाटण्यासाठी पण चव वाढते. आणि मॅगी म्हणते आज मी स्पेशल आहे. त्यानंतर मी मसाले टाकते, मॅगी मसाला, हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ. मस्त मसाले फ्राय करून घ्यायचे. आता सगळे मसाले, कांदा, टमाटर नीट हलवून घ्या. हलवून झाल्यानंतरून आता वेळ आली आहे पाणी टाकायची. जास्त नाही, कमी नाही, कारण मॅगीला पण बुडायचं नाही आणि कोरडं पण राहायचं नाही. पाणी उकळायला लागलं की मॅगी म्हणते आता मी येणार. आता मॅगी टाकली आणि मसाला, हा मसाला म्हणजे मॅगीचा आत्माच आहे हो. जरा जास्त झाला तर मजा, नाही तर कमी झाला तर मॅगी नाराज. आपण मॅगीचे छोटे छोटे पीस करून घेत आहोत, कारण मॅगी आपल्याला खाता तरी आली पाहिजे नीट. नंतरून आपण उकळत्या पाण्यामध्ये मॅगी सगळी सोडून देणार आहोत. आणि शेवटचा आपला पर्याय म्हणजे झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्यानंतर मॅगी आपली खूपच छान होते आणि खायलाही खूप छान लागते. आता मॅगीला झाकून ठेवूयात, थोडा आराम मॅगीला सुद्धा देऊयात. ही मॅगी शिजते आणि माझा पेशन्स संपतोय. 2 मिनटं थांबून, कारण चव घाईला नाही मॅगीत असते. आता गॅस स्लो आणि मॅगी फ्लो. ढवळू नका जास्त, कारण मॅगी नाराज होते. थोड्याच वेळात भेटणार आहे आपल्या थालीत. तर आता आपण चीज टाकून, सगळ्यात महत्त्वाचा आणि इमोशन पार्ट म्हणजे चीज. चीज टाकताना थोडंसं सिरियस व्हायला लागतं, कारण चीज फक्त चीजच नसते. चीज म्हणजे आपल्या मॅगीला चव देणारी डिश असते. थोडीशी चीज पुरेशी असते, कारण जास्त झाली तर मॅगी भारी आणि कमी झाली तर मन भारी होतं. मॅगी सगळ्यांना का आवडते माहिती आहे का? कारण ही झटपट तयार होते. भूक लागली की जास्त विचार करायला लागत नाही. कामावून थकलेली लोकं आणि आळशी मूड असलेली लोकं, मॅगी सगळ्यांची बेस्ट फ्रेंड असते. मॅगी झटपट इझी होते. भूक लागली की फक्त तीच आठवते. मॅगी म्हणजे सगळं काही असतं. भूक लागली की मॅगी म्हणजे मॅगी. आजची ही साधी पण खास चीज मॅगी तयार झाली आहे. थोडीशी नर्वस आहे, कारण ही रेसिपी सिंपल असली तरी सगळ्यांच्या मनाला लागणारी आहे. मॅगी म्हणजे फक्त भूक नाही, ती वेळ वाचवते, मूड हलका करते आणि प्रत्येक वयाच्या लोकांना आवडते. जर हा छोटासा मॅगी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चला भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय, धन्यवाद फ्रेंड्स.